घरातील लाल मुंग्यांचा उपद्रव कमी करण्यासाठी तुम्ही खालील सविस्तर उपाययोजना करू शकता, ज्यामुळे तुमचा प्रश्न नक्कीच सुटेल. 1. घरगुती स्वच्छतेला प्राधान्य द्या. मुंग्या आकर्षित होण्याचं मुख्य कारण म्हणजे अन्न आणि पाण्याचा स्रोत. त्यामुळे घराची स्वच्छता राखणे हा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. अन्नपदार्थ सुरक्षित ठेवा. कोणतेही अन्नपदार्थ उघडे ठेवू नका. साखर, बिस्किटे, पीठ, धान्य आणि इतर खाद्यपदार्थ हवाबंद डब्यांमध्ये किंवा काचेच्या बरण्यांमध्ये साठवा. विशेषतः सकाळी नाश्ता केल्यानंतर किंवा रात्री जेवण झाल्यानंतर ओट्यावर सांडलेले कण, साखरेचे दाणे किंवा इतर अन्नाचे अवशेष लगेच स्वच्छ करा. उदाहरणार्थ, जर तुम्ही स्वयंपाकघरातील ओट्यावर साखरेचा डबा उघडा ठेवला तर काही वेळातच मुंग्या तिथे जमा होतात. स्वयंपाकघर आणि जेवणाची जागा स्वच्छ ठेवा. दररोज स्वयंपाकघर, जेवणाची जागा आणि ओटा स्वच्छ पुसून घ्या. जमिनीवर पडलेले अन्नकण, सांडलेले द्रवपदार्थ किंवा तेलकट डाग लगेच पुसा. यासाठी तुम्ही पाणी आणि थोडे डिटर्जंट वापरू शकता. रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ केल्याची खात्री करा. कचरा व्यवस्थापन. कचरापेटी नेहमी झाकलेली असावी. तसेच रोजच्या रोज कचरा घराबाहेर टाका, विशेषतः ज्या कचऱ्यात ओले अन्न किंवा गोड पदार्थ असतील. यामुळे मुंग्यांना अन्नाचा स्रोत मिळणार नाही आणि त्यांची वाढ थांबेल. 2. नैसर्गिक आणि सुरक्षित उपाय वापरा. रासायनिक कीटकनाशके वापरणे नेहमीच सुरक्षित नसते, विशेषतः घरात लहान मुले किंवा पाळीव प्राणी असल्यास. त्याऐवजी नैसर्गिक उपाय जास्त प्रभावी आणि सुरक्षित ठरतात. लिंबाचा रस किंवा साल. मुंग्यांना लिंबाचा वास आवडत नाही. ज्या ठिकाणी मुंग्या जास्त दिसतात त्या ठिकाणी लिंबाचा रस स्प्रे करा किंवा लिंबाच्या सालीचे छोटे तुकडे ठेवा. तुम्ही लिंबाच्या साली ओट्याच्या कडेला किंवा खिडक्यांच्या चौकटीवर ठेवू शकता. व्हिनेगर. पांढरा व्हिनेगर. पाणी आणि पांढरा व्हिनेगर समप्रमाणात मिसळून एक स्प्रे बाटलीत भरा. हा स्प्रे मुंग्यांच्या मार्गावर, भिंतींवर किंवा खिडक्यांजवळ फवारा. व्हिनेगर मुंग्यांचा गंधमार्ग फेरोमोन्स नष्ट करतो, ज्यामुळे त्यांना एकमेकांचा माग काढणे कठीण होते. मीठ. मुंग्यांच्या बिळात किंवा त्या जिथून येतात तिथे मीठ शिंपडा. तुम्ही गरम पाण्यात मीठ विरघळून ते पाणी मुंग्यांच्या मार्गावर शिंपडू शकता. मीठ मुंग्यांचे शरीर कोरडे करते आणि त्यांना दूर ठेवते. हळद आणि तुरटी पावडर. हळद आणि तुरटी पावडर एकत्र करून मुंग्यांच्या मार्गावर शिंपडा. यांचा वास मुंग्यांना आवडत नाही आणि तुरटीमुळे मुंग्या दूर पळतात. दालचिनी आणि काळी मिरी. दालचिनी पावडर किंवा काळी मिरी पावडर मुंग्यांच्या मार्गावर, दरवाजाच्या चौकटीजवळ किंवा खिडक्यांजवळ शिंपडा. यांचा तीव्र वास मुंग्यांना घराबाहेर ठेवण्यास मदत करतो. बोरिक ॲसिड आणि साखर सावधगिरीने वापरा. 1 चमचा बोरिक ॲसिड पावडर बोरॅक्स आणि 2 चमचे साखर थोडे पाणी घालून पेस्ट बनवा. ही पेस्ट कापसाच्या बोळ्यावर किंवा कागदाच्या लहान तुकड्यांवर ठेवून मुंग्यांच्या मार्गावर ठेवा. मुंग्या साखर खाण्यासाठी येतील आणि बोरिक ॲसिडमुळे त्यांचा नायनाट होईल. पण हे मिश्रण लहान मुले आणि पाळीव प्राण्यांपासून दूर ठेवा. पुदिना तेल, पेपरमिंट ऑइल. पुदिना तेलाचे काही थेंब पाण्यात मिसळून स्प्रे बाटलीत भरा.
हा स्प्रे मुंग्यांच्या मार्गावर, खिडक्या आणि दरवाजाजवळ फवारा. पुदिन्याचा तीव्र वास मुंग्यांना दूर ठेवतो. कॉफी पावडर. जिथे मुंग्यांचा जास्त वावर आहे तिथे कॉफी पावडर शिंपडा. कॉफीचा तीव्र वास मुंग्यांना गोंधळात पाडतो आणि त्या दूर जातात. खडू. मुंग्यांच्या प्रवेशद्वारावर किंवा त्यांना जिथे यायचे असेल तिथे खडूने मोठी रेषा ओढा. खडूतील कॅल्शियम कार्बोनेट मुंग्यांसाठी एक प्रकारचा अडथळा निर्माण करतो. 3. मुंग्यांचा प्रवेश रोखा. मुंग्यांना घरात प्रवेश करण्यापासून रोखणे हा सर्वात प्रभावी उपाय आहे. भेगा आणि छिद्रे बुजवा. घराच्या भिंतींमधील लहान भेगा, खिडक्यांच्या चौकटीतील फटी किंवा पाईपजवळची छिद्रे सिमेंट, सिलिकॉन सीलंट किंवा पुट्टी वापरून बुजवा. मुंग्या या लहान फटींमधूनच घरात प्रवेश करतात. पाण्याची गळती थांबवा. घरात कुठेही नळाला गळती असेल किंवा सांडपाण्याची समस्या असेल तर ती लगेच दुरुस्त करा. मुंग्यांना पाण्याची खूप गरज असते आणि ती पाण्याच्या स्रोताजवळ जास्त जमा होतात. दरवाजे आणि खिडक्यांच्या चौकटी तपासा. दरवाजे आणि खिडक्यांच्या चौकटींमध्ये काही गॅप असल्यास त्या ठिकाणी वेदर स्ट्रिपिंग किंवा सीलंट लावून बंद करा. या सर्व उपायांचा वापर करून तुम्ही घरातील लाल मुंग्यांचा त्रास कमी करू शकता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सातत्य ठेवणे. रोजच्या स्वच्छतेने आणि प्रतिबंधात्मक उपायांनी मुंग्यांना दूर ठेवणे सोपे होईल.